हॅलो फ्रेंड्स, सो आत्ताच आपल्याला मेडिकल काउन्सिल कमिटीची M C सीची जी नोटीस आहे ती आलेली आहे आपल्या काउन्सिलिंगच्या रिगार्डिंग. ओके, सो चॅनलला नवीन असतात तर सबस्क्राईब करा आणि आपल्याकडे जी काउन्सिलिंग आहे, ओके, आमच्याकडची काउन्सिलिंगसाठी प्रोसेस आता चालू होणार आहे आमचे ॲडमिशन्स. सो लवकरात लवकर तुम्ही आमच्याकडे रजिस्ट्रेशन करून घ्या. आपली फीस फाय थाउजंड आहे. ओके, त्याच्यापैकी आपल्याला रिफंड देखील आहे. ओके, सो लवकरात लवकर करा, कारण आपली जी चॉईस फिलिंग आहे तीसुद्धा लवकरात लवकर चालू होणार आहे. सो that's why तुमच्याकडे आता कमी टाईम आहे. ठीक आहे. सो आता बघा, आपल्याकडे इथे दिसत आहे आपल्याला नीट यू जीची जी आहे इथे दोन हजार पंचवीसची नोटीस दिसत आहे. ठीक आहे, यू जी स्टेट स्टेड शेड्यूल तिथे दिलेलं आहे. म्हणजे हे आहे की स्टेटमध्ये केव्हा काउन्सिलिंग चालू होणार. ठीक आहे. सो बघा, आता आपण त्याला ओपन करू. ठीक आहे. सो इथे बघा, तुम्हाला दिसत आहे काय आहे हे, तर नीट यू जी शेड्यूल दोन हजार पंचवीस ऑल इंडिया कॉटा डीम आणि सेंट्रल स्टेट कॉटासाठी. ठीक आहे. सो आता इथे प्रत्येक कॉटासाठी तिथे काउन्सिलिंगची डेट्स या दिलेल्या आहेत, बरोबर आहे. ठीक आहे. सो सर्वात फर्स्ट आपण बघू, इथे बघा शेड्यूल फॉर ॲडमिशन आहे. ठीक आहे. आता फर्स्ट राऊंड केव्हा होईल? ऑल इंडियाचा होईल एकवीस जुलैला ते तीस जुलैपर्यंत. व्हेरिफिकेशन त्यांचं सात ते आठ जुलै ऑगस्टपर्यंत. आता हे तर झालं, पण आपल्याला मेन काय आहे State counselling. So state counselling केव्हा स्टार्ट होणार आहे? तीस ते सहा जुलैपासून. ठीक आहे. म्हणजे आता आपल्याला पंधरा दिवस आहेत, करेक्ट, बरोबर. आणि व्हेरिफिकेशन आणि जॉईनिंग तेरा ते चौदा ऑगस्ट. ठीक आहे, समजलं आहे. त्यानंतर लास्ट डेट ऑफ जॉईनिंग दिला आहे इथे सहा ऑगस्ट आणि इथे बारा ऑगस्ट स्टेटसाठी. ठीक आहे. Then नंतर आपण बघू शकतो सेकंड राऊंड केव्हा चालू होणार आहे, ऑल इंडियाचा बारा ते वीसपर्यंत. ठीक आहे. आणि स्टेटचा केव्हा चालू होणार आहे बघा, एकोणावीस ऑगस्ट ते एकोणतीस ऑगस्ट. ठीक आहे. आणि व्हेरिफिकेशन जॉईनिंग पाच ते सहा सप्टेंबरपर्यंत. ठीक आहे. आणि नंतर लास्ट डेट ऑफ जॉईनिंग इथं एकोणतीस ऑगस्ट, इथे चार सप्टेंबर आहे स्टेटसाठी. ठीक आहे. आपल्याला मेन काय आहे state. Okay, then round three आपला. ठीक आहे. ऑल इंडियासाठी तीन ते दहा सप्टेंबरपर्यंत आणि व्हेरिफिकेशन आणि ते एकोणावीस ते एकवीस सप्टेंबर. आणि स्टेटसाठी आपलं जे आहे थर्ड राऊंड नऊ ते अठरा सप्टेंबरसाठी आणि व्हेरिफिकेशन चोवीस सप्टेंबरसाठी. ठीक आहे. Then नंतर last date of joining all इंडियासाठी अठरा आणि स्टेटसाठी तेवीस सप्टेंबर आहे. ठीक आहे. आता स्ट्रे व्हॅकन्सीचं राऊंड. ठीक आहे. ऑल इंडियासाठी बावीस ते सव्वीस सप्टेंबर आणि स्टेटसाठी पंचवीस ते एकोणतीस सप्टेंबर इथे. ठीक आहे, समजलं आहे सर्वांना. आणि लास्ट डेट ऑफ जॉईनिंग इथं तीन ऑक्टोंबर आहे, इथं तीन ऑक्टोबर. ठीक आहे, सर्वांचं सेम आहे. Then नंतर आता हे काय आहे, Commencement of academic session for U G courses, म्हणजे मग जेव्हा केव्हा स्टार्ट होतील हे? एक सप्टेंबरपासून सर्वे चालू होणार आहेत. सो आपल्याला फोकस कशावर करायचा आहे? आपल्या स्टेट काउन्सिलिंगला, जी की चालू होणार आहे तीस जुलैपासून. म्हणजे तीस जुलै जे आहे तिथून आपली जे काउन्सिलिंग आहे तो पूर्ण जो खेळ आहे, ओके, तो चालू होणार आहे. सो सर्वांनी तयारीत राहायचं आहे. सर्व आपले जे काही डॉक्युमेंट्स असतात, ओके, डॉक्युमेंट्स आहेत ते सर्वांनी रेडी ठेवायचे आहे. आणि आमच्याकडे काउन्सिलिंगसाठी फक्त आता पाच दिवस आहेत. त्या पाच दिवसात आमच्याकडे रजिस्ट्रेशन करून घ्या, तेवढाच टाईम आहे. नंतर तुमचं रजिस्ट्रेशन होईल की नाही ते सांगता येणार नाही. ओके, सो जर तुम्हाला सीट मिळवायची असेल M B B S, B A M S, B H M S कोणत्याही कोर्समध्ये, तर आमच्याकडे काउन्सिलिंग नक्की करा. आम्ही नक्की प्रयत्न करू तुम्हाला हंड्रेड पर्सेंट कॉलेज मिळवून देण्याचा. ठीक आहे, ओके. सो चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच अपडेटसाठी चॅनलच्या बेल आयकॉनला प्रेस करा. Thank you.